ओम शांती. आज आहे 9 सप्टेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आपणच आपल्यावर कृपा करायची आहे. अभ्यासातील गॅप अर्थात कसर भरून काढा. कोणतेही विकर्म करून आपली नोंदवही खराब करू नका. प्रश्न आहे, या उच्च शिक्षणामध्ये उत्तीर्ण होण्याकरिता मुख्य शिकवण कोणती मिळते? त्यासाठी कोणत्या गोष्टीवर विशेष लक्ष दिले पाहिजे? उत्तर आहे, या शिक्षणामध्ये पास व्हायचे असेल तर डोळे अतिशय पवित्र असायला पाहिजे, कारण हे डोळेच धोका देतात. हेच क्रिमिनल अर्थात विकारी बनतात. शरीराला बघितल्यानेच कर्मेंद्रियांमध्ये चंचलता येते. त्यामुळे डोळे कधीही क्रिमिनल अर्थात विकारी होऊ नये. पवित्र बनण्यासाठी भाऊबहिणी होऊन रहा. आठवणीच्या यात्रेवर पूर्णपणे अटेन्शन द्या. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. आता परीक्षेची वेळ खूप जवळ आली आहे. त्यामुळे पुरुषार्थ करून आपले आणि सर्वांचे कल्याण करायचे आहे. शिकायचे आणि शिकवायचे आहे. प्रथम आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे. 2. देही अभिमानी बनून अविनाशी खरी कमाई जमा करायची आहे. आपली नोंदवही ठेवायची आहे. कोणतेही असे विकर्म होऊ नये ज्यामुळे नोंदवही खराब होईल. आजचे वरदान आहे, सर्वांना उमंगोत्साहाचा सहयोग देऊन शक्तिशाली बनविणारे खरे सेवाधारी भव. स्पष्टीकरण आहे, सेवाधारी अर्थात सर्वांना उमंगोत्साहाचा सहयोग देऊन शक्तिशाली बनविणारे. आता वेळ कमी आहे आणि रचना जास्तीत जास्त येणार आहे. फक्त एवढ्याशा संख्येमध्ये खुश होऊ नका की खूप आले. आता तर पुष्कळ संख्या वाढणार आहे, म्हणून तुम्ही जी पालना घेतली आहे त्या परतावा द्या. येणाऱ्या निर्बल आत्म्यांचे सहयोगी बनून त्यांना समर्थ अचलडोल बनवा. तेव्हा म्हणणार खरे सेवाधारी. स्लोगन आहे, मन बुद्धीला जेव्हा, जिथे आणि जसे पाहिजे तसे स्थिर करा. हाच आत्मिक व्यायाम आहे. ओम शांती.